सन्माननीय सन्माननीय मनोज दादा जारंगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या पाठिंब्यासाठी आज माझं दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा साडेबारा वाजता लग्न होतं पण आज लग्नाची वेळ टळून गेलेली आहे नवरी मंडपात वाट बघत आहे परंतु आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मी इथं स्वतः हजर आहे दुपारी एक वाजताच्या नंतर मी इथून उठून लग्न मंडपात जाणार आहे जसं आधी लगीन कोंडाण्याचं मगरायबाचं तसं आधी मराठा आरक्षण आणि त्यानंतरच लग्न होईल काय सांगाल लग्नासारखे शुभ प्रसंग आहे तरी देखील तुम्ही रस्त्यावर बसलाय आंदोलनासाठी बसलाय मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी बसलाय काय मनात भावना आज एवढे माझ्या समाजातील तरुण बांधव आहेत आज त्यांना नोकरी नाही शिक्षणामध्ये आरक्षण नाही प्रत्येक गोष्टीला त्यांना अडचणीला सामोरं जावं लागतं आहे त्यासाठी आरक्षण शैक्षणिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या आरक्षण मिळणं गरजेचं आहे आणि जो सगळे सोयऱ्याचा कायदा सरकारने लागू केलेला नाही त्यांना अशी विनंती की तो सगळे सोयऱ्याचा कायदा लवकरात लवकर पारित करून त्यांनी आम्हाला मराठा आरक्षणाला पाठिंबा देऊन ओबीसी मध्ये आरक्षण देऊन पाठिंबा द्यावा आणि मदत करावी आरक्षण आमच्या हक्काचं एक मराठा मराठा एक मराठा मराठा अरे रक्ता रक्तात बिनले काय जय जिनाऊ जय शिव bon manto det nai ekte shivaya